बेळगावमध्ये बांधवांवर होत असलेल्या अन्यायाबाबत एकमतानं आणि सर्व शक्तीनं राज्य सरकार सीमावर्ती भागातील बांधवांच्या पाठीशी उभं आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. संविधानानं दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन कर्नाटक सरकार करत आहे याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला. सीमावर्ती भागाचा निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्राच्या बाजूने लागत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार अशी ग्वाही त्यांनी दिली. कर्नाटक विधानसभेतली स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा काढून टाकण्याची काँग्रेस सरकारच्या कृतीचा मुख्यमंत्र्यांनी निषेध केला.
सातत्याने जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये हा लढा आपल्या बाजूने त्याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपण लढतच राहणार आहोत, हा निर्धार देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि तिथल्या संघर्ष करणाऱ्या तमाम मराठी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की 12 कोटी महाराष्ट्राची जनता आणि जगभरातले मराठी माणसं ही पूर्ण एक दिलाने तुमच्या पाठीशी आहेत आणि जोपर्यंत बेळगाव, कारवार, निपाणीसह आमचा संयुक्त महाराष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील, अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी व्यक्त करतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कर्नाटक सरकारबद्दल तीव्र निषेध नोंदवला. राज्य आणि केंद्र सरकार मराठी भाषकांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे असं ते म्हणाले.
त्यासाठी मी कर्नाटक सरकारचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो आणि जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण प्रलंबित आहे त्यासाठी देखील आपण शासनाच्या वतीने अनेक नामांकित वकील देखील दिलेले आहेत. आमचं सरकार पूर्णपणे या बेळगावच्या मराठी भाषिकांच्या पाठीशी आहे आणि आपल्याला जे जे काही करायचं त्यांच्यासाठी ते आपण नक्की करू.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबद्दलचा मुद्दा उपस्थित केला होता, त्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. त्यापूर्वी विधान परिषदेतही राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभारदर्शक ठराव मांडण्यात आला. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून निवड झाल्याची घोषणा उपसभापतींनी केली. नवनिर्वाचित विधान परिषद सदस्यांचा परिचय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला करून दिला. आमशा पाडवी, प्रवीण दटके, चंद्रशेखर बावनकुळे, राजेश विटेकर, रमेश कराड, गोपीचंद पडळकर हे विधान परिषद सदस्य विधानसभेत निवडून गेल्याची घोषणा उपसभापतींनी आज केली. उद्योगपती रतन टाटा यांच्यासह माजी मंत्री रोहिदास पाटील, लोकसभा सदस्य वसंतराव चव्हाण तसंच निवृत्ती उगले, नरेंद्र बोरगावकर या माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज संस्थगित करण्यात आलं.